हल्ली केसाच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत, तर त्यासाठी अगदी आपल्या अंगणामध्ये किंवा परसदारी असणारं झाड म्हणजे जास्वंद, तर जास्वंदीच्या फुलापासून आपण तेल बनवणार आहोत.
नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत.
केसांना खूप हेल्दी आणि लांबलचक असे बनविण्यासाठी आणि गळतसुद्धा नाही, त्यासाठी ही घरच्या घरी आपण ऑइल बनवणार आहोत. आणि त्यासाठी ही जास्वंदीची फुलं आणि अशी पानं देखील वापरणार आहोत. आणि दुसरं कढीपत्ता, कढीपत्तासुद्धा खूप आपल्या केसांना खूप हेल्दी ठेवतो. तर ह्या तीन गोष्टी आणि मी पुढे तुम्हाला ऑइल दाखवणार आहे, त्यामध्ये दुसरे इन्ग्रेडियंट आपण घालणार आहोत. ही माझ्या मावशीने सांगितलेली ऑइल आहे.
प्रथम आपण जास्वंदीच्या फुलाचा देठ काढणार आहोत आणि त्यानंतर मधला जो पार्ट आहे
तो देखील काढायचा आहे. आणि ह्या पाकळ्या मोकळ्या करून त्या आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण ह्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते आपल्या गार्डनमध्ये असते तेव्हा. तर हे सगळ्या मोकळ्या केलेल्या आहेत पाकळ्या आणि त्यानंतर हे धुवून आपण एका अशा चाळणीमध्ये घालून घेणार आहोत, पाणी निथळून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण ही जास्वंदीची पानं आहेत ती देखील आता धुवून घेणार आहोत. तर ह्याचं पाणी निथळल्यावर आपण एका कपड्यावर ठेवणार आहोत. तर ही जास्वंदीची पानं आहेत ती सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्याला धूळ माती सगळं लागलेलं असते. आता ह्या जास्वंदीच्या पाकळ्याचं पाणी निघालेलं आहे, तर आपण एखाद्या चांगल्या स्वच्छ कपड्यावरती घालून ते पाणी स्वच्छ चांगलं असं हे पहा असं थोडंसं अगदी अलगद प्रेस करून घ्यायचं आहे. आता ही पानं देखील धुवून झालेली आहेत, तर आता ह्या चाळणीमध्ये काढून ते सुद्धा पाणी निथळून घेऊया. फुला पानावर जास्त धूळ बसलेली असेल तर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. हे पहा पाणी खराब झालेलं आहे, दुसरं पाणी घेतलेलं आहे. आणि हा कढीपत्ता देखील आपण आता धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर तो देखील आपण चाळणीमध्ये ह्या काढून घेणार आहोत. आता आपण ह्या कपड्यावरती ही जी फु पाकळ्या घातलेल्या त्याचं छान पाणी सगळं निघालेलं आहे. तर आता ते आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि हे कढीपत्ता आणि जास्वंदीची पानं आहेत ते देखील आपण कपड्याने त्याचं पाणी सगळं टिपून घेऊया. कढीपत्त्याचं असं पाणी सुट्टे करायचे आहेत सगळे आणि त्यानंतर त्या फडक्याने प्रेस करून घेऊया, म्हणजे ते पाणी संपूर्ण निघते. त्याच्याखाली मी न्यूजपेपर ठेवलेला आहे, म्हणजे पाणी लगेच शोषून घेते. जास्वंदीच्या फुलामध्ये भरपूर प्रकार असतात, तर तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते कोणतेही तुम्ही जास्वंदीची फुलं घेऊ शकता. आता हे संपूर्ण आपण एका प्लेटमध्ये कढीपत्ता आणि जास्वंदीची पानं काढून घेऊया. जास्वंदीचं झाड लावण्यासाठी जास्त त्याला काही मेहनत लागत नाही. आणि माझ्याजवळ जास्वंदीचं झाड आहे, दोन तीन झाडं आहेत, ते देखील माझ्या मावशीनेच लावलेली आणि छान त्याला मस्त फुलं येत आहेत. तर हे तेल बनविण्यासाठी शक्यतो तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर असं लोखंडाचं जे भांडं असते, माझ्याकडे लोखंडी तवा आहे, तर मी हे तेल बनविण्यासाठी किंवा मेहंदी भिजत घालण्यासाठी वापरते. तर त्यामध्ये खूप छान रंग येतो मेहंदीला म्हणा किंवा तेलाला सुद्धा. तर त्यासाठी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या भांड्यात देखील तेल बनवू शकता.
तर इथे मी दोनशे मिली hair oil घेतलेला आहे, कोकोनट hair oil, आणि त्यामध्ये हे जे आता जास्वंदीची पानं घेतलेली आहेत ती हातानेच अशी चिरून घेऊया, मोठी आहेत त्यामुळे. आणि हे तवा जो आहे तो गॅसवरती फास्ट गॅसवर ठेवलेला आहे आणि तेल छान तापायला लागलेलं आहे. आता गॅस एकदम मंद केलेली आहे आणि ही पाकळ्या आणि कढीपत्ता आणि जास्वंदीची पानं हे सगळं घातलेलं आहे. तर त्यामध्ये आता एक खूप महत्त्वाचं असं घटक म्हणजे मेथीचे दाणे. हे दोन चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते खूप छान त्याचा इफेक्ट येतो.
हे तेल मी दोन तीन वर्षापासून घरी बनवते आणि केसांना लावते आणि मला त्याचा खूप छान रिझल्ट मिळालेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी हे शेअर करत आहे. हे तेल बनविण्यासाठी असं काही प्रमाण नाही आहे याला. तुम्ही दहा पंधरा फुलं घेऊ शकता, पंधरा वीस पंचवीस पानं घ्या तुम्ही, फुलं कमी असली तरी पानं तुम्ही भरपूर घ्या, पानाने सुद्धा खूप छान त्याचा इफेक्ट होतो. आणि कढीपत्ता घ्या आणि तेल कमी असल्यास तुम्ही मेथीदाणे एक चमचा वापरू शकता. तुमच्याकडे एखादंच झाड असेल आणि त्याला दोन तीनच फुलं आलेली असतील तर ती फुलं तुम्ही काढू शकता ताजी आणि डब्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवा आणि आठ दहा दिवसात जशी फुलं होतील ती सगळी एकत्र करून तुम्ही हे तेल बनवू शकता. सध्याच्या सीझनच्या बऱ्याच रेसिपीज आमच्या ह्या चॅनलवर आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहेत, तुम्ही पाहू शकता.
तर आता आपलं हे ऑइलसुद्धा छान मस्त तयार झालेलं आहे आणि ही फुलं आणि पानं छान कुरकुरीत अशी झालेली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. जास्वंदीच्या पाकळ्या आणि पानं आणि कढीपत्ता, मेथीदाणे सगळ्याचा रंग ह्या तेलामध्ये अगदी अर्क उतरलेला आहे आणि छान सुंदर असा रंग आलेला आहे. तर आता हे आपलं तेल केसांना लावण्यासाठी रेडी झालेलं आहे. परंतु मी हे संपूर्ण दिवस किंवा तुम्ही संपूर्ण रात्रभर ह्या तव्यामध्ये असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे पहा छान मस्त असा रंग आलेला आहे, अगदी काळसर थोडासा डार्क हिरवा असा रंग येतो. तर आता ते तेल हे आपण गाळून घेणार आहोत. तर आता हे तेल केसांना लावण्यासाठी तयार झालेलं आहे. जेव्हा आपण केस धुणार तर अगोदरच्या रात्रीला लावायचं, संपूर्ण रात्रभर ठेवू शकता किंवा कमीत कमी दोन तीन तास अगोदर हे तेल लावायचं, थोडंसं मुळांना लावायचं, त्यानंतर संपूर्ण केसाला सुद्धा थोडं थोडं लावायचं आणि चांगले केस विंचरून घ्यायचे आणि त्यानंतर दोन तीन तासांनी तुम्ही शॅम्पू करू शकता केसांना. हे पहा सुंदर रंग आलेला आहे आणि मस्त आपलं हे ऑइल तयार झालेलं आहे. आता हे तेल गाळून घेतल्यानंतर इथे जे हे पानं आणि हे सगळं आपण जे फ्राय करून घेतलेले ते अशा एका प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये किंवा तुम्ही एखाद्या कॉटन कपड्यामध्ये सुद्धा घेऊ शकता आणि त्यानंतर ते कॉटन कपडा तो असं पिळून ते तेल तुम्ही घेऊ शकता किंवा इथे हे प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये जर घातलं तर असं आपण मेहंदीचा कोन असतो तसा कोनसारखा हे पहा चांगलं पिळून घ्यायचं असं आणि त्यानंतर अगदी थोडंसं खालून मेहंदीच्या कोनला जसं आपण कट करतो तसं ते कट करून घ्यायचं.
आणि जे तेल आहे ते आपल्याला छान मिळते. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. एखादी काचेची किंवा अशी प्लास्टिकची बॉटल घ्यायची आणि त्यामध्ये ते तेल घालायचं आणि जेव्हा जेव्हा आपण केस धुणार त्या अगोदर ते तेल लावायचं आणि हे तेल बाहेरसुद्धा खूप दिवस टिकते. तर छान मस्त असं तेल मी बनवून दाखवलेलं आहे. तुम्हाला हे आमचे तेल बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे पुढील येणारे छान छान व्हिडिओज तुम्हाला मिस करणार नाहीत, तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.